shilpa shetty आणि raj kundra यांच्या परदेश प्रवासावर न्यायालयाने ठोकली अट. 60 कोटी रुपये जमा करा मगच प्रवास. 2025 ते 2023 दरम्यानच्या 60 कोटींच्या फसवणूक प्रकरणाने पुन्हा गाजवली आहे बातम्यांची दुनिया. अभिनेत्रीपासून उद्योगपतींपर्यंत दोघांनाही आता न्यायालयाचा सामना करावा लागणार आहे. नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. संपूर्ण प्रकरण काय आहे, न्यायालयाने इतकी मोठी रक्कम का मागितली आणि या प्रकरणाचा पुढचा टप्पा काय असणार आहे हे जाणून घेऊयात. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण आम्ही घेऊन येत असतो देशातील नवनवीन अपडेट्स फक्त APH Timesवर. मुंबईतील बॉम्बे उच्च न्यायालयाने 8 ऑक्टोबर 2025 रोजी अभिनेत्री shilpa shetty कुंद्रा व तिचे पती raj kundra यांना परदेश प्रवास करण्यासाठी 60 कोटी रुपये पूर्ण रक्कम जमा करण्याचा आदेश दिला आहे. हा आदेश त्यांचा लुकआउट सर्क्युलर LOC रद्द करण्याच्या याचिकेशी संबंधित आहे, ज्यामुळे त्यांना परदेशात जाण्यास अडथळा येत आहे. न्यायालयाने स्पष्ट केले की गंभीर फसवणूक प्रकरणात असताना विश्रांतीसाठी प्रवासासाठी परवानगी देता येणार नाही आणि व्यावसायिक कारणांसाठीही रक्कम जमा केल्याशिवाय याचिका विचारात घेतली जाणार नाही. हा आदेश 60 कोटी रुपयांच्या फसवणूक प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर दिला गेला आहे. हे प्रकरण बॉम्बे उच्च न्यायालयात दाखल झालेल्या एका याचिकेशी जोडलेले आहे, ज्यात shilpa shetty व raj kundra यांनी LOC रद्द करण्याची विनंती केली होती. ही याचिका ऑक्टोबर 2025 ते जानेवारी 2026 पर्यंतच्या कालावधीत व्यावसायिक व कौटुंबिक प्रवासासाठी दाखल करण्यासाठी आली होती. प्रकरणाची मूळ पार्श्वभूमी 2025 ते 2023 या कालावधीत आहे, जेव्हा shilpa shetty व raj kundra यांनी स्थापन केलेल्या best deal TV private limited या होम शॉपिंग कंपनीशी संबंधित आहे. या कंपनीत तक्रारदार दीपक कोठारी यांनी कर्ज व गुंतवणूक करारानुसार 60 कोटी रुपये गुंतवले होते. मात्र हे पैसे वैयक्तिक खर्चासाठी वापरण्यात आले असल्याचा आरोप आहे. त्यामुळे पोलिसांनी दोघांविरुद्ध LOC जारी केली होती. तक्रारदाराच्या वकिलाने न्यायालयात सांगितले की ही रक्कम फसवणुकीने मिळवली गेली असून आरोपींनी ती वैयक्तिक फायद्यासाठी वापरली. सध्या दोघेही तपास यंत्रणेशी सहकार्य करत असल्याने अटक झालेली नाही. न्यायालयाच्या खंडपीठाने प्रमुख न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर व न्यायमूर्ती गौतम अखंड हा आदेश देताना अनेक कारणे मांडली. प्रथम न्यायालयाने सांगितले की विश्रांतीसाठी प्रवासाची परवानगी देता येणार नाही. शिल्पा शेट्टीने लॉस एंजलिस 21 ते 24 ऑक्टोबर यूट्यूब इव्हेंटसाठी, कोलंबो 25 ऑक्टोबर व मालदीव 26 ते 29 ऑक्टोबर राज कुंद्रासोबत येथे प्रवासाची विनंती केली होती. मात्र न्यायालयाने व्यावसायिक कारणांसाठीही पुरावे मागितले, जसे आमंत्रणे व पत्रव्यवहार. दुसरे न्यायालयाने ठामपणे सांगितले की पुरी रक्कम जमा करा, मग याचिका विचारात घेऊ.
हे कारण फसवणूक प्रकरणातील 60 कोटी रुपयांच्या रकमेशी थेट जोडलेले आहेत. न्यायालयाचा हेतू आरोपींना जबाबदारीची जाणीव करून देणे व तक्रारदाराचे हक्क संरक्षित करणे असा आहे. याचिकेची पुढील सुनावणी 14 ऑक्टोबर 2025ला ठेवण्यात आली आहे. आरोपींच्या वकिलाने न्यायालयात सांगितले की ते तपासात पूर्ण सहकार्य करत असून न्यायालयाच्या अटी मान्य करतील. shilpa shetty व raj kundra यांचे वकील केरल मेहता यांनी न्यायालयात स्पष्ट केले की विश्रांती प्रवास रद्द करण्यात आले असून फक्त व्यावसायिक कारणे शिल्लक आहेत. तक्रारदार दीपक कोठारी यांचे वकील युसुफ इक्बाल यांनी याचिकेविरोधात तीव्र भूमिका घेतली व फसवणुकीची गंभीरता अधोरेखित केलेली आहे. raj kundra हे shilpa shetty कुंद्रा यांचे पती आणि व्यावसायिक व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्यावर विविध आर्थिक आणि कायदेशीर विवादांमुळे अनेकदा टीका झाली आहे. 60 कोटी रुपयांच्या फसवणूक प्रकरणाबरोबरच त्यांच्यावर इतरही अनेक गंभीर आरोप आहेत. ही प्रकरणे मुख्यतः आर्थिक फसवणूक, पॉर्नोग्राफी रॅकेट आणि स्पोर्ट्स फिक्सिंगशी संबंधित आहे. IPL spot fixing आणि बेटिंग प्रकरण 2013मध्ये raj kundra हे rajasthanroyals IPLचे सहमालक होते. त्यांच्यावर स्पॉट फिक्सिंग, बेटिंग आणि भ्रष्टाचाराचे आरोप झाले. लोधा कमिटीने दोषी ठरवून संघावर 2 वर्षाची बंदी घातली. 2015मध्ये NRI व्यावसायिकांशी सोन्याच्या व्यवहारात फसवणुकीचे आरोप झाले. परदेशी व्यवहारांमध्ये अनियमितता झाल्याने आरोप आहेत. शेल कंपनी आणि मनी लॉन्ड्रिंग आरोप 2018मध्ये परदेशी शेल कंपनीद्वारे पैसे हस्तांतरित करण्याचे आरोप आहेत. UKमधील व्यवसाय संदर्भात आर्थिक व्यवहाराची ईडीने चौकशी केली, पण अद्याप कारवाई झाली नाही. बिटकॉइन पॉन्झी स्कॅम आणि मनी लॉन्ड्रिंग 2018 ते 2024. गेन बिटकॉइन पॉन्झी स्कॅममध्ये 285 बिटकॉइन सुमारे 150 कोटी रुपये प्राप्त केले, जे युक्रेनमध्ये मायनिंग फार्मसाठी होते. डील अपयशी ठरली. त्यानंतर ईडीने सुमारे 98 कोटींची मालमत्ता जप्त केली. पॉर्नोग्राफी रॅकेट प्रकरण 2021, अश्लील चित्रपट तयार करून मोबाईल ॲप्सवर विक्रीचे आरोप झाले. मुंबई पोलिसांनी अटक केली. 63 दिवस तुरुंगात होते. sherlynchopra व poonampandey यांनी तक्रारी केल्या. ईडीने 2024 मध्ये छापा टाकला. क्लीन चिट मिळाली, पण मनी लॉन्ड्रिंग तपास सुरू आहे. आर्थिक विवाद आणि डिफेमेशन केसेस 2021 ते 2025. विविध व्यावसायिक विवाद, जसे शिल्पा शेट्टीच्या कंपनीत 15 कोटी हस्तांतर, sherlynchopra विरोधात 50 कोटींची डिफेमेशन नोटीस, सिव्हिल केसेस अशा अनेक केसेसचा तपास सुरू आहे. raj kundra यांनी सर्व प्रकरणांमध्ये आरोप नाकारले आहेत. त्यांनी सांगितले की आम्ही कधीच काही चूक केलेली नाही, सत्य बाहेर येईल. ते म्हणतात की ही प्रकरणे सिव्हिल स्वरूपाची आहेत आणि मीडियाच्या ट्रायलमुळे त्यांची प्रतिमा खराब होत आहे.
एक्सवरही त्यांच्या समर्थकांनी आणि टीकाकारांनी चर्चा केली आहे, ज्यात ईडीच्या संभाव्य अटकेसंदर्भात उल्लेख आहे. raj kundra यांच्यावरील ही प्रकरणे त्यांच्या व्यावसायिक जीवनातील जोखमींवर प्रकाश टाकतात, ज्यात आर्थिक व्यवहार आणि कायदेशीर सीमांवर चालणे यांचा समावेश आहे. बहुतेक प्रकरणांमध्ये ईडी आणि EOWचा तपास सुरू आहे आणि पुढील कारवाईची अपेक्षा आहे. ही प्रकरणे shilpa shetty यांच्या सार्वजनिक प्रतिमेवरही परिणाम करतात. अद्याप कोणतीही अंतिम दोषसिद्धी झालेली नाही, पण हा वादविवाद त्यांच्या करिअरचा भाग बनले आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा APH Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.